2024 हे इलेक्शन इयर आहे. या इलेक्शन इयरमध्ये लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी कंबर कसले असताना भारतीय जनता पक्षाने विशेष प्लॅन केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काल भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतील मुख्यालयामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांसह सुमारे 160 पदाधिकाऱ्यांची जी आहे ती बैठक झाल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातून उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अतुल सावे, राम सातपुते यांच्यासह प्रमुख पदाधिकारी जे आहेत ते पदाधिकारी दिल्लीला गेल्याची माहिती जी आहे ती माहिती मिळतीये. या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून येन केन प्रकारेण महाराष्ट्रातून किमान 45 जागा ज्या आहेत त्या महायुती म्हणून जिंकायच्याच असा निर्धार भाजपाने केल्याचं पाहायला मिळतंय आणि यामध्ये 32 जागा ज्या आहेत त्या भाजपा लढवणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. 16 जागा मित्रपक्षांना म्हणजे 10 जागा eknathshindeंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला आणि 6 जागा अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीला दिल्या जाऊ शकतात असं बोललं जातंय. सोबतच जर आपण पाहिलं तर रायगड, सातारा, शिरूर, मावळ ही जी जागा आहे त्या जागा दादागटा आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीची जागा लढवण्यासाठीही दादागट आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातून प्रमुख नेते जर आपण बघितलं तर चंद्रकांत पाटील असतील, रवींद्र चव्हाण असतील, सुधीर मुनगंटीवार असतील किंवा राम सातपुते असतील, या विद्यमान आमदारांना जे आहे ते लोकसभेमध्ये पाठवलं जाऊ शकतं असं देखील बोललं जातं. एकंदरीतच त्यामुळे आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून भाजपा आता काय प्लॅन आखणार? मध्य प्रदेशच्या निवडणुकांमध्ये जसं खासदारांना थेट विधानसभेच्या रिंगणात उतरवून त्यांना आमदार म्हणून आमदार बनवण्यात आलं, तसं या महाराष्ट्रातील आमदारांना लॉटरी लागणार का आणि हे आमदार दिल्लीत जाणार का हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.